रीटा आणि सारा दोघीही मैत्रिणी, दोघी सायकोलॉजीच्या स्टुडंट्स. लेक्चर संपल्यानंतर कॉलेजजवळच असलेल्या एका रेस्टॉरंटमध्ये दोघी जेवायला गेल्या. खूप भूक लागली होती. पोटात पडल्यानंतर आजच्या लेक्चरमध्ये काय झालं याविषयी दोघींची चर्चा सुरू झाली. सारा म्हणाली, स्ट्रेस अर्थात ताण तणाव ही अशी गोष्ट आहे जी डोळ्याला दिसत नाही. रीटा म्हणाली, खरंय, ही गोष्ट डोळ्याला दिसत नाही पण ती थेट आपल्यावर परिणाम करते. सारा म्हणाली, बरोबर आहे तुझं, पण मला कधीकधी हे कळत नाही की काही व्यक्तींच्या बाबतीत अगदी छोटीशी गोष्ट घडते आणि ती व्यक्ती पूर्ण खचून जाते, तिचा मेंटल ब्रेकडाऊन होतो. असं का घडतं? म्हणजे एवढासा स्ट्रेससुद्धा सहन होत नाही. रीटा म्हणाली, तुला एवढ्याशा स्ट्रेसची गोष्ट सांगते. सारा म्हणाली, एवढ्याशा स्ट्रेसची गोष्ट आवडेल मला ऐकायला. रीटा गोष्ट सांगू लागली. एक व्यापारी होता, त्याच्याकडे एक उंट होता. हा व्यापारी उंटाच्या पाठीवर सामान लादून नेत असे. त्याला आपल्या उंटाची सामान वाहून नेण्याची क्षमता ठाऊक होती आणि ही क्षमता मोजण्याची त्याच्याकडे एक उत्तम पद्धत होती. तो उंटाला खाली बसवत असे, त्या उंटाच्या पोटाखाली वीट ठेवत असे आणि मग त्याच्यावर सामान लादत असे. ज्या क्षणी उंटाच्या पोटाखाली ठेवलेली वीट फुटायची त्या क्षणी व्यापाऱ्याला समजायचं की ही आपल्या उंटाची क्षमता, या पलीकडे तो आपल्या अंगावर सामान घेऊ शकत नाही. एक दिवस व्यापारी आपल्या उंटाला घेऊन जात होता. उंटाच्या पाठीवर सामान लादलेलं होतं. रस्त्यामध्ये त्यांना एक मुंगी भेटली. ही मुंगी स्वतःबरोबर एक काडी घेऊन जात होती. मुंगी व्यापाऱ्याला म्हणाली, व्यापारी दादा, मी ना खूप वेळापासून ही काडी घेऊन जातीये आणि मी थकलीये. तुमच्याकडे एवढा मोठा उंट आहे जो सामान वाहून नेतोय, तो माझी ही काडीसुद्धा घेईल का? अगदी थोड्याच वेळासाठी, म्हणजे पुढे काही अंतरावर आपल्या वाटा जेव्हा भिन्न होतील तेव्हा मी ती काडी परत घेईन, मी माझ्या वाटेने जाईन आणि तुम्ही तुमच्या वाटेने जा. व्यापाऱ्याने विचार केला, एक काडी तर आहे, काय हरकत आहे, असं म्हणत त्याने मुंगीकडून ती काडी घेतली आणि आपल्या उंटाच्या पाठीवर लादली. ज्या क्षणी व्यापाऱ्याने ती काडी उंटाच्या पाठीवर ठेवली त्या क्षणी उंट खाली बसला. सारा म्हणाली, एका काडीने उंट खाली बसला? रीटा म्हणाली, दिसताना आपल्याला असं दिसतं की एका काडीने उंट खाली बसला, पण त्याच्या आधी काय काय गोष्टी घडल्या त्या आपण विचारातच घेत नाही. आता हेच पहा ना, खरं तर व्यापाऱ्याने उंटावर सामान लादण्याआधी त्याच्या पोटाखाली वीट ठेवली होती. ती वीट फुटल्यानंतर तो सामान भरायचा थांबला होता. म्हणजेच तिथे उंटाची सहनशक्ती संपली होती, त्यांनी त्याची मर्यादा गाठली होती. मग त्याच्या पाठीवर मोठं सामान लादलं काय किंवा एक काडी लादली काय, ती त्याला जास्तच होणार होती आणि त्यामुळे एका काडीने तो खाली बसला. तू मगाशी म्हटलीस की एवढ्याशा गोष्टीने स्ट्रेस कसा येतो? माणसाच्या बाबतीतही असंच आहे. दिसताना दिसतं की छोटीशी गोष्ट आहे, पण त्याच्या मागे अनेक गोष्टी घडलेल्या असतात आणि या गोष्टी जेव्हा घडतात त्यात त्या व्यक्तीची सहनशक्ती संपलेली असते. सहनशक्ती संपल्यानंतर छोटीशी गोष्ट जरी घडली तरीही त्या व्यक्तीचं स्वतःवरचं नियंत्रण जातं. ती व्यक्ती सैरभैर वागू लागते, काही बाही बोलू लागते किंवा काही न बोलता पूर्ण गप्प होऊन जाते आणि पूर्णपणे खचून जाते. एखादी व्यक्ती काम करत असते म्हणून तिला काम देत राहणं हे काम देणाऱ्यासाठी आणि काम घेणाऱ्यासाठी महागात पडतं, तेही असं. सारा म्हणाली, बरोबर आहे. प्रत्येकाने प्रत्येकाची सहनशक्ती ओळखावी आणि त्यानुसार वागावं. कारण सहनशक्तीची मर्यादा गाठून जर पलीकडे गेलं तर एकतर ती व्यक्ती बोलून तरी स्फोट करते किंवा पूर्णपणे खचून जाते त्या उंटासारखी. रीटा म्हणाली, बरोबर आहे, पण दुसऱ्यासोबत स्वतःची सहनशक्तीसुद्धा ओळखावी, म्हणजे स्वतःला सुद्धा कुठल्या गोष्टीचा ताणतणाव येत नाही, स्ट्रेस येत नाही आणि माणूस तणावमुक्त जीवन जगू शकतो. अतिताण घेणं हे माणसासाठी खरंच चांगलं नाही. तुम्हाला स्ट्रेस मॅनेजमेंटबद्दल काय वाटतं आणि त्यासाठी काय उपाय करायला हवेत हे कमेंट सेक्शनमध्ये लिहून नक्की कळवा आणि सकारात्मकता पसरवा. Positivity with Varun Bhagwat.